त्यांच्या याच्यातला नववा अर्थसंकल्प, 26-27चा अर्थसंकल्प देशासमोर संसदेत सादर केला. या अर्थसंकल्पाचं एका वाक्यात वर्णन करायचं तर विकसित भारताला गती देणारं आणि विकसित भारताच्या स्वप्नाला गतिमान करणारा अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प होता. हा अर्थसंकल्प वित्तीय शिस्त पाळत असतानाच विकास आणि लोककल्याणकारी उपक्रम या दोन्ही बाबींवर भर देणारा अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प निर्मला सीतारामनजींनी मांडला. हा मांडत असताना मुंबईसह महाराष्ट्राचं विशेष त्या ठिकाणी त्यांनी लक्ष ठेवलं, याच्याबद्दलसुद्धा मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो. या अर्थसंकल्पामध्ये संपूर्ण देशाच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची गोष्ट वित्तीय शिस्त त्या ठिकाणी पाळणं, याच्यावर त्यांनी भर दिला. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात टोटल GDPच्या 4.4 ही वित्तीय तूट राहील असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्याप्रमाणे तेवढी वित्तीय तूट ठेवण्यामध्ये सरकारला यश आलं. पुढच्या वर्षी म्हणजे 26-27च्या कालावधीमध्ये ही वित्तीय तूट आणखीन 0.1ने कमी करून 4.3 दशमांशपर्यंत आणण्याचं उद्दिष्ट सरकारने ठेवलं आहे. या वित्तीय तूट आटोक्यात ठेवण्याच्या सरकारच्या धोरणामुळे महागाई आटोक्यात राहिलेली आहे. आपण पाहतोय की गेल्या वर्षभरामध्ये आणि विशेषतः कोविडच्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा महागाई केंद्र सरकारने आटोक्यात ठेवली आणि गेले वर्ष दीड वर्ष तर RBIचा जो बँड आहे 4 to 6% याच्या आत महागाईचा दर हा राहिलेला आहे आणि पुढच्या वर्षीसुद्धा महागाईचा दर हा RBIच्या या स्वीकारलेल्या बँडच्या अंतर्गत राहील आणि त्याच्यामुळे वित्तीय तूट आटोक्यात ठेवल्यामुळे महागाईसुद्धा पूर्णपणे नियंत्रणात राहील आणि सर्वसामान्य माणसांचं जीवन जे आहे ते अत्यंत सुखकारक होण्याच्या दिशेने या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून एक महत्त्वाचं पाऊल सरकारने उचललेलं आहे. वित्तीय तूट आटोक्यात जरी सरकारने ठेवत असला तरीसुद्धा सरकारचा पायाभूत सेवा सुविधांवरचा खर्च हा गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी वाढलेला आहे. सुमारे 12.25 लाख कोटी रुपये हा इन्फ्रास्ट्रक्चरवरचा खर्च सरकारने दाखवलेला आहे. रेल्वेवरचा कॅपेक्ससुद्धा सरकारने यावर्षी वाढवला आहे. विशेष महत्त्वाची बाब म्हणजे सिंदूर झाल्यानंतर संरक्षण क्षेत्रावरचा खर्च हा यावर्षी सरकारने वाढवलेला आहे आणि त्यामुळे देशाची आणि देशातल्या नागरिकांची सुरक्षा अधिक मजबूत होण्याकरता या अर्थसंकल्पाने बळ दिलेलं आहे. कारण नवीन युद्धाची साहित्य सामुग्री परचेस करणं, त्याचबरोबर अन्य बाबींकरता रिसर्च करता खर्च करणं या वाढीव योजनेमुळे संरक्षण खात्याला शक्य होणार आहे. हे या बजेटचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर रेल्वे, रोड्स, हायवे याच्यावर सुद्धा वाढीव कॅपेक्स, भांडवली खर्च हा सरकारने दाखवलेला आहे आणि त्याच्यामुळे टोटल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होईल आणि त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला गती मिळेल. अर्थव्यवस्थेचा जो विकासाचा दर आहे तो 7% आणि त्याच्या वर राहील. ही गेल्या वर्षी अनेकांचे अंदाज चुकवत अर्थव्यवस्थेने अधिक विकासाचा दर हा त्या ठिकाणी राखलेला आहे. तसाच दर येणाऱ्या वर्षभरामध्ये हा राखला जाईल आणि त्यामुळे अधिक रोजगाराची निर्मिती या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून होईल आणि त्याच्यामुळे प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटसुद्धा ही येणाऱ्या काळामध्ये आणखीन वाढेल आणि त्यामुळे रोजगार निर्मिती, त्याचबरोबर GDPमधली वाढ अशा सर्व दिशेने देश प्रगती करेल असा दाखवणारा अर्थसंकल्प आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीच्या बजेटमध्येच केंद्र सरकारने 5 वर्षाचा रोडमॅप कसा राहील हे दाखवलं होतं आणि केंद्रीय कर्जाचं प्रमाण GDPशी किती टक्के असेल याचा सुद्धा रोडमॅप त्या ठिकाणी घालून दिला होता. त्याच रोडमॅपवर चालत येणाऱ्या काळामध्ये सुद्धा GDPचं